आमच्या इथं पूर आलाय. पाणी बघा किती, म्हणजे गाळून पण नाही पिऊ शकत, तर कसं वापरायचं पाणी?
इकडे
पेट
आमचा नवी पेठ आहे, आगमन झाले.
ह्याच्यात काय माहिती कुठल्या ब्लॉगमध्ये येईल व्हिडिओ. तर आमच्या घराच्या इथे ना नळाला पाणी बघा किती खतरनाक येतंय, म्हणजे तुम्हीच बघा. हे बघा आमच्या नवी मुंबईचा वॉर्ड क्रमांक एक आहे आणि पाणी बघा किती स्वच्छ आहे आणि हे डायरेक्ट नळातून पाणी येते, किती स्वच्छ पाणी येते. आता हे पाणी कसं वापरायचं? माणसं इथे युत्या करायला लागलेत आणि आम्हाला हे असं पाणी वापरायला भेटतंय. ते लोक त्यांचं कमवतायत, खालच्या आपल्यासारख्या जनतेची मजा घेत आहेत, आपल्यात भांडणं लावतात. आणि आपण हे बघा, हे बघा काय आहे? हे बघा इथं अख्खी बाळली. पाणी बघा किती, म्हणजे गाळून पण नाही पिऊ शकत, तर कसं वापरायचं पाणी? काय म्हणायचं सांगा आता. जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम बरडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर. तर कशात सर्वजण मजेत असणार. तर आवाज कसला येतोय ना, तर दाखवतो. अरे बघा, माझा दिवस असाच जातो, कुठल्या तरी एका ब्लॉगरचे या कोणत्या पण ब्लॉग बघत बसतो. तर आता जस्ट नेलचा गेल्या वर्षीचा ब्लॉग आहे वाटतं हा गणपतीचा. आणि आता झालेत गणपतीचे आगमन सुरू. आणि आज आज सोमवार आहे पाच तारीख, आणि काल सहा रविवार होता.
नाही, फॅमिली बेसिस ते अपना खुद का है.
तर एका गणपतीचं गुजरातच्या राजाचं का काहीतरी आगमन, दोन गणपतीचे टोटल आगमन झालेत.
टू थाउजेंड इलेवन से गणपति का काम चालू हुआ था. तो फिर खुद का शुरू करा टू थाउजेंड एटीन में, ट्वेंटी एटीन फिर एटीन से लेके इलेवन तक पूरा इसके पास उसके पास घिस के पूरा सीखा है.
आणि माझं नक्की चाललंय की आगमनाला जायचंय की नाही, तर बघू कसं काय. आणि आज ब्लॉग म्हणजे खूप दिवस झाले गावावरून आल्यापासून दोन ब्लॉग टाकले, त्याच्यानंतर एक पण ब्लॉग नाही.
कितना गणपति है तेरे पास?
तर ब्लॉग बनवायचं असं काही चांगलं खास कारण नव्हतं.
अभी इस साल ट्वेंटी टू है. लास्ट ईयर तक अपन लिमिटेड ही गणपति बनाते थे, एट टू नाइन.
मी फक्त बाथरूममध्ये गेलो पाणी भरायला आणि तुम्ही बघितलं असेल तर इंट्रोच्या आधीच ते टाकलंय मी, आणि टाकलंय म्हणजे टाकेलच.
तो ये साल से हम लोग ने प्लेज किया उसको, नेक्स्ट ईयर फिफ्टी का टारगेट है, लेकिन प्री बुकिंग्स लास्ट मोमेंट बुकिंग्स अपन लेते नहीं है, कैंसिल मोस्टली गुड़ी पाड़वा तक बुकिंग क्लोज करते हैं.
तर पाण्याची हालत काय, तर बोललो यार हा व्हिडिओ कधी कुठल्या ब्लॉगमध्ये जाणार, तर चला आजच ब्लॉग बनवू. तर तब्येत पण पूर्ण उतरली आहे माझी, म्हणजे एक आठवडा मी पूर्ण आजारी होतो आणि अजून सर्दी गेली नाही.
गणपती बनवणं पण त्यांचा एरिया त्याला गणपती जात नाही. मग त्यासाठी पूर्ण प्रभूची ही जो गणपती आहे तो टर्निंग सिस्टम बनवतो, गणपती न उचलता, गणपतीला न हलवता.
तर जिम बिम पूर्ण बंद झालं होतं माझं, total A to Z माझा रेग्युलर रुटीन पूर्ण चेंज झाला होता. तर मी रात्री बाराला झोपायचो, सकाळी सहाला उठायचो.
मग हा पीस टेक्निकली चॅलेंजिंग जॉब आहे.
तर आता रात्री तीन चारला झोपतोय परत, तेच फालतू चालू आहे धंदे.
नाही, तो पूर्ण सिस्टम नाही, जसं वरती गणपती टाकायचं जातो सेंट्रलवर, तसंच सेंट्रल आपण स्थापना चालू करतो त्याला.
आणि आता बारा वाजता साडे अकरा वाजता उठलोय.
म्हणजे जसा जॉब आहे त्या पद्धतीने आपण त्याचं सोल्युशन क्रिएट केलं.
तर आता घरचे गेलेत बँकेत ते A T M pin generate करायला, आणि माझं हेच चालू आहे, ब्लॉग बघतोय.
हे असं पण मार्केटमध्ये उतरलं, या आयडिया कोणी लावली पण नाही, सोल्युशन जे पाहिजे ते आपण क्रिएट जसा जॉब असेल.
असंच माझं डेली रुटीन चालू आहे सध्या आजारी पडल्यापासून. तर बघू पुढे कसं काय नियोजन असेल तर तुम्हाला मी दाखवत राहील. दाखवेल म्हणजे आज काहीतरी खास करेल, या कीबोर्डची प्रॅक्टिस करेल. बुलबुल बिलबुलची व्हिडिओ तुम्हाला दाखवली नाही मी, ते बघू, नाही तर दुसरं काहीतरी. चला, आमच्या इथं पूर आलाय. आणि हे बघा, आता बाहेर आलतो आणि काय आणलंय बघा,
खेकडे खेकडे.
पेट.
आमचा नवी पेट आहे, आगमन झाले.
नीचे रख ना, नीचे रख ना.
हा थांब ना, बाद में.
आणि रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. रखना नीचे.
ये देख, मार रहा है कसा. ए ए ए, ये देख, ये देख.
तुम लोग, ए बवनी इधर आ रे. हे बघा, ह्याने पकडून आणलं. तुम लोग में क्या बोलते इसको?
खेकड़ा
अबे कुछ हिंदी में कुछ बोलते रहेगा ना.
ये इसके इधर गया, किधर गया? ये किधर गया?
ये
हे बघा, हा काय घेऊन फिरतोय, दाखव ना.
फुग्गे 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 फुगवायचे मशीन आहे.
याला बांधून घेऊ द्या, मग दाखवूया. हे बघा,
दे दिया बाहर वाले को, तरुण को.
किसको?
तरुण
कोण तरुण?
चलो तरुण के घर पे.
खेकडा लेके नाम क्या रखा इसका? बवनी.
ज्यादा क्या करूं? चल तरुण के कितना लाया तू?
बड़ा चल चल, बाहर वाले को दिया, बाहर वाले से बड़ा बड़ा.
कितना लाया, कितना लाया?
चला भेटू आता थोड्या वेळात परत बाहेर आल्यावर. आता जातो जेवतो घरी जाऊन. कितना बजे रे?
साडेतीन. हा मोबाईल तुझ्या घरात आहे.
अरे ढाई साडेतीन. जाऊन जेवतो, कारण साडेतीन वाजले आणि जेवलो नाही. नंतर भेटतो. आणि यांचं बघा काय चाललंय मागे. चला. आणि आता वाजले सहा वाजले काहीतरी आणि माझं तेच लोळणं चालू आहे. मी चाललेलो गॅरेजला गाडी आणायला. म्हणजे पायाला ना काल ते इथे मनुबाईमध्ये हंडीची ओपनिंग होती, तर फटाका लावलेला आणि तो पडला आणि तो माझ्याच बाजूला बरोबर उडून आला. आणि पळायला गेलो तर ती फ्लिपफ्लॉप आहे. फ्लिपफ्लॉपचा माहिती आहे विषय कसा आहे, पावसात पळला की पाय निघला आणि माझ्या पायाला लागलं आहे काहीतरी, बारीक लागलं आहे एकदम, पण खूप दुखतंय का त्याच्या आतमध्ये काचेचा तुकडा बिकडा तसाच आहे का माहिती. आणि हा आपला कीबोर्ड, आपला कीबोर्ड मी चोर बाजारातून घेतलेला आहे. झा खूप वर्ष झाली याला. आणि तिथे आपलं बाकीचं सामान आहे, बुलबुल आहे, ते सगळं आहे. विचार आहे मन वाजवायचं माझं. तर कीबोर्डचं काय ऑक्स टाकले, हे ॲडॅप्टर लावला की होतो. आणि हा काय माहिती नाही, एस ए कॅशोचा आहे कुठला एस ए. मी ह्याला माझ्याकडे रेडियम होतं ते लावून टाकलं. खूप घाण दिसत होतं. आता आता पण घाणच दिसतो, पण ठीक आहे, मला जमतोय. आणि ह्या टायमाला गणपती उत्सव अख्खा ह्याच्यावरतीच काढायचा आहे, पण ह्याचे जरा प्रॉब्लेम आहेत, बघू चालला तर ठीक, नाही तर नवीन घ्यायला लागेल. आणि आता नवीन घेतला तर मी डायरेक्ट ऑर्गनच घेणार आहे, मोठा फिक्स केला आहे. सेटअप तो लावला तर दाखवेलच. आणि काय उद्याचा पण ब्लॉग ॲड झाला तर होईल, नाही सांगता येत माझं काय चाललेलं असतं डोकं. आणि लवकरात लवकर एक गणपतीच्या कारखान्याचा ब्लॉग येईल आहे. गणपतीच्या शाडूच्या मातींचा कारखाना आहे तो, कार्यशाळा. लवकरात लवकर आपल्या जव माझा खास एकदम जवळचा मित्र आहे तो, तर ते सांगणार नाही, डायरेक्ट सांगेल मी तेव्हा दाखवेल. तर चला ते लावलं तर बघू मग कसं काय नियोजन आहे. आणि आता वाजलेत रात्रीचे पावणे बारा आणि मी पूर्ण दिवस लोळून काढला.
पता है वकील साहब, आज हमको एक बात समझ आया।
आणि आत्ता पण मी तेच काम करतोय जे उठल्यावर करत होतो सकाळ सकाळ.
ये जितना भी आपका प्रगति से विचार है, ये सिर्फ कोर्ट कचहरी तक सीमित है।
म्हणजे आज यार जाऊ द्या.
हम जा रहे हैं।
अच्छा किया कपड़ा पैक कर लिया, सब चलेगा।
आणि आता नेक्स्ट जी व्हिडिओ येईल ना त्याच्यात मी दाखवेल.
हाँ, दस मिनट बाद नीचे ही।
आता दाखवलं असतं मग माळ्यावर आहे. तर आज एक ड्रमला रेडियम केला आहे मी पूर्ण, म्हणजे ग्राफिक नाही बोलता येणार त्याला, ग्राफिक कारण डिझाईनवाला असतं.
आपको कोई शर्म लज्जा है कि नहीं?
आणि मी माझ्याकडे व्हाईट कलरचा रेडियम होता, तोच कीबोर्डला लावला आहे तो, तर तोच मी पूर्ण ड्रमला पण लावला आहे.
कसूरी मेथी ये भूखे हैं तो भूखे लग
तर जाऊ द्या, जय हिंद, भेटू पुन्हा तशा एखाद्या व्हिडिओमध्ये.
अरे देखो, ये है फ्लाइट के दो टिकट। शाम को हम लोग जा रहे हैं गोवा बहन को मनाने।
तर चला बाय बाय.
और सुनो ना।